जिल्हाधिकारी महसूल बीट पत्रकार संघाच्या अध्यक्षपदी अविनाश गायकवाड तर सचिवपदी इन सोलापूर न्यूज चॅनलचे प्रतिनिधी MANOJ HULASURE यांची निवड करण्यात आली आहे.
जिल्हाधिकारी कार्यालय महसूल बीट पत्रकारांची बैठक ज्येष्ठ पत्रकार तथा अधिस्वीकृती समिती सदस्य प्रमोद बोडके यांच्या अध्यक्षतेखाली जिल्हाधिकारी कार्यालयात पार पडली. या बैठकीत महसूल बीट पत्रकार संघाची निर्मिती होऊन अध्यक्षपदी अविनाश गायकवाड आणि सचिवपदी इन सोलापूर न्यूज चॅनलचे प्रतिनिधी MANOJ HULASURE यांची बिनविरोध निवड करण्यात आली. दरम्यान या निवडीनंतर जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद, निवासी उपजिल्हाधिकारी मनीषा कुंभार यांनी अभिनंदन करून शुभेच्छा दिल्या. या बैठकीचं प्रास्ताविक ज्येष्ठ पत्रकार बोडके यांनी केलं. अविनाश गायकवाड यांची अध्यक्षपदासाठी आणि सचिवपदासाठी MANOJ HULASURE यांच्या नावाचा प्रस्ताव संतोष अचलारे आणि संगमेश जेवरे यांनी मांडला. याला अनुमोदन पत्रकार बाळकृष्ण दोड्डी, दीपक सोमा यांनी दिलं. यावेळी पत्रकार एजाज मुजावर, मनोज वटकर, बाळकृष्ण दोड्डी, हरिभाऊ कदम, महेश पांढरे, शिवाजी सुरवसे, संतोष अचलारे, दीपक सोमा, मनोज भालेराव, प्रशांत कटारे, विष्णू सुरवसे यांच्यासह महसूल बीट पत्रकारांची उपस्थिती होती.